नमस्कार, मी मनीषा इंगळे जोशी. तुम्ही पाहत आहात Yuva Dhyeya. दैनिक Yuva Dhyeya वर्तमानपत्राचा सहावा वर्धापन दिन कार्यक्रम अहिल्यानगर येथे संपन्न. डॉक्टर सुनील दत्तात्रय साळवे यांना कुलगुरू डॉक्टर सर्जेराव निमसे यांच्या हस्ते राज्यस्तरीय ध्येयरत्न पुरस्कार प्रदान. ध्येय उद्योग समूह आणि Yuva Dhyeya वृत्तपत्र यांच्या वतीनं दैनिक Yuva Dhyeya वर्धापन दिनानिमित्त दिले जाणारे विविध क्षेत्रातील राज्यस्तरीय पुरस्कार दिनांक दोन फेब्रुवारी दोन हजार पंचवीस रोजी अहिल्यानगर येथील सी एस आर डी सभागृहात खंडोबा माळ रोड, लोहगाव, पुणे येथील श्री डॉक्टर सुनील दत्तात्रय साळवे यांना राज्यस्तरीय ध्येयरत्न पुरस्कार प्रदान करण्यात आला. डॉक्टर आणि परिवारातील लोक तसंच रुग्ण हार मानतात, तेव्हा अशाच रुग्णांना हार न मानू देणं आणि त्यांना प्रोत्साहित करून त्यांना त्यांच्या पायावर उभं करणं या कार्याची दखल घेत त्यांना राज्यस्तरीय ध्येयरत्न पुरस्कार प्रदान करण्यात आला. कार्यक्रमाच्या अध्यक्षस्थानी नांदेड आणि लखनौ विद्यापीठाचे माजी कुलगुरू डॉक्टर सर्जेराव निमसे सर हे होते. प्रथम छत्रपती शिवाजी महाराज यांच्या प्रतिमेचं पूजन मान्यवरांच्या हस्ते करण्यात आल्यानंतर कार्यक्रमाचं प्रास्ताविक ध्येय उद्योग समूहाचे अध्यक्ष आणि Yuva Dhyeya वृत्तपत्राचे संपादक श्री लहानू सदगीर यांनी केले. प्रमुख पाहुणे उद्योजक, वक्ते आणि लेखक श्री नवनाथ धुमाळ यांनी आपल्या भाषणात Yuva Dhyeya वृत्तपत्राचा संघर्षमय प्रवास याबद्दल माहिती दिली आणि पुरस्कारार्थींना मिळालेल्या पुरस्कारांचे आपण नेहमी आदर्शवत वर्तन ठेवावे आणि आपल्या हातून आणखीन कल्याणकारी कामं व्हावीत अशी अपेक्षा व्यक्त केली. दुसरे प्रमुख पाहुणे डॉक्टर अमोल बागुल यांनी आपल्या मनोगतात ध्येय उद्योग समूह आता विविध क्षेत्रात कार्य करीत यशस्वीतेकडे वाटचाल करीत आहे असं म्हटलंय. तर प्राध्यापक सॅम्युअल वाघमारे यांनी वृत्तपत्र जनजागृतीत महत्वाची भूमिका बजावतात आणि Yuva Dhyeya अत्यंत प्रामाणिकपणे आणि सत्याच्या कसोटीवर निर्भीडपणे कार्य करत तेरा वर्षांपासून वाचकांपर्यंत माहिती पोहोचवत असल्याचं सांगितलं. अध्यक्षीय मनोगतात डॉक्टर सर्जेराव निमसे सर यांनी Yuva Dhyeyaच्या आरंभिक काळापासून आजपर्यंत झालेल्या प्रगतीचा मी स्वतः साक्षीदार आहे. पत्रकारिता एक व्यवसाय बनलाय, यात सत्यता तपासून कार्य करणं अत्यंत कठीण झालंय. अशा सत्याच्या कसोटीवर Yuva Dhyeya हे वृत्तपत्र आज यशस्वीरित्या कार्य करत आहे. त्यांना भविष्यात आणखी यश मिळो आणि निपक्षपातीपणे समाजकार्य त्यांच्या माध्यमातून घडो अशा शब्दात शुभेच्छा दिल्या. ध्येय उद्योग समूह विविध क्षेत्रात उल्लेखनीय कार्य करीत आहे, ज्यामध्ये प्रसारमाध्यम क्षेत्रात Yuva Dhyeya वृत्तपत्र, फायनान्स क्षेत्रात ध्येय फायनान्स आणि शैक्षणिक क्षेत्रात ध्येय करिअर अकॅडमी आणि आता I T क्षेत्रात ध्येय I T म्हणजे खऱ्या अर्थानं अत्याधुनिक तंत्रज्ञान अवलंबून समाजकार्य करीत आहे. सर्वांनी आपल्या डोळ्यासमोर ध्येय ठेवूनच जीवनाची वाटचाल करावी म्हणजे जीवन यशस्वी झाल्याशिवाय राहणार नाही. या कार्यक्रमाला पुरस्कारार्थी आपल्या मित्रपरिवारासह उपस्थित होते, तसेच स्थानिक नागरिकही उपस्थित होते. कार्यक्रमासाठी ध्येय उद्योग समूहाच्या संपूर्ण टीमनं परिश्रम घेतले. ध्येय उद्योग समूहाच्या विविध उपक्रम आणि कार्यक्रम अधिक माहितीसाठी सत्याहत्तर सत्तावन्न शून्य सात ब्याण्णव बहात्तर या क्रमांकावर संपर्क साधा.